नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE तुमचं स्वागत करतो. आपण समाजसुधारक जी सिरीज सुरू केलेली आहे त्याला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स देत आहात, त्यासाठी thank you. इथून पुढे लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. तुमच्या काही सूचना आणि प्रतिक्रिया असेल त्याही आमच्यापर्यंत पोहोचवा, आपण ते करता येईल त्याच्यात जे आवश्यक आहे. समाजसुधारकच्या सिरीजमध्ये माझ्या बाबतीत मला एक थोडासा प्रॉब्लेम काय जाणवतोय की या समाजसुधारकांचं कार्य एवढं महान आहे, परंतु आता मला आपल्याला परीक्षेच्या दृष्टीनंच त्यांची माहिती समोर आणावी लागते, हाच याच्यातला एक ड्रॉबॅक आहे. पण मग मी जो कंटेंट ऍड करतो तो कंटेंट सुद्धा पीवायक्यूच्या बेसिसवर आहे. तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलं असेल की काय काय प्रश्न विचारलेले आहेत ते आहेत. आता या सिरीज मधलं आजचे आपले महत्वाचे समाजसुधारक आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहा, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला त्यांचा जन्म झालेला आहे. महू, मध्य प्रदेशमधलं महू, शब्द असा आहे M H O W, military headquarter of war या नावानं ते ओळखलं जातं. त्यांचं मूळ नाव आंबवडे होतं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या तालु दापोली तालुक्यात त्यांचा जन्म झालेला आपल्याला पाहता येतो. दिल्लीला सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला त्यांचं महानिर्वाण झालेलं पाहता येतं. त्यांचे जे वडील होते ते लष्करामध्ये सुभेदार होते आणि त्यांचं नाव आहे रामजी मालोजी सपकाळ, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण दापोलीलाच झालेलं आपल्याला पाहता येतं. बीएचे शिक्षण जे आहे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये मुंबईत झालेलं आहे. बडोदा संस्थानात त्यांनी काही काळ नोकरी केलेली आहे आणि बडोदा संस्थानाच्या स्कॉलरशिपवर त्यांनी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला गेलेले आपल्याला पाहता येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तीन गुरु होते, गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले. हे लक्षात ठेवा, तिथं आपल्याला क्वेश्चन विचारला जातो. हा पीवायक्यू आहे. त्यावेळेची अस्पृश्यता इतकं टोकाचं होतं की त्यांच्या शाळेतल्या ज्या शिक्षिका होत्या त्यांना डॉक्टर आंबेडकरांचं दप्तर सुद्धा अस्पृश्य वाटत होतं. हे एक आपल्याला स्टेटमेंट विचारलेलं आहे. संस्कृतचं कुठलंही रितसर शिक्षण त्यांचं झालेलं नाही, हा पण पीवायक्यू आहे, लक्षात ठेवा. भारतीय लोकांना राजकीय हक्क मिळावेत याच्यासाठी एकोणीशे एकोणीस ला जी साऊथ बोरो कमिटी होती त्याच्यासमोर त्यांनी साक्ष दिलेली आहे. वीरा शिंदे यांनी पण त्यांच्या कमिटी समोर साक्ष दिलेली आहे. या कमिटी समोर त्यांनी भारतीय लोकांना मतदानाच्या हक्काची मागणी केलेली पाहता येते. मार्च एकोणीशे वीस ला, आता हे डेट लक्षात ठेवा, ह्या परिषद ज्या आहेत त्याच्या सगळ्या डेट महत्वाच्या आहेत. मार्च एकोणीशे एकोणीस ला एकोणीशे वीस ला कोल्हापूर जिल्ह्यातल्या मानगावमध्ये अखिल दक्षिण महाराष्ट्र बहिष्कृत वर्गाची परिषद आयोजित झालेली आपल्याला पाहता येते, हे लक्षात ठेवा. सॉरी. आणि त्या परिषदेमध्ये सहभोजन, स्पृश्य आणि अस्पृश्यामध्ये सहभोजन आयोजित केलेलं आहे. त्याच्यानंतर मे जून एकोणीशे वीस ला नागपूरमध्ये अखिल भारतीय अस्पृश्यता परिषद आयोजित झाली, त्याचे अध्यक्ष शाहू महाराज होते, हे लक्षात ठेवा. नंतर डिसेंबर एकोणीशे तेवीस ला पुण्यामध्ये मुंबई इलाखा अस्पृश्यता निवारण परिषद, इलाखा म्हणजे प्रांत या अर्थानं आपण म्हणतो, ती झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं होतं अस्पृश्यता हा शब्द नको, तर त्याच्याऐवजी आम्हाला आदी हिंदू म्हणा, हे विचारलेलं आपल्याला पाहता येतं. आता थोडेसे त्यांच्या संस्था आहेत, त्या संस्थावर कायम प्रश्न विचारला जातात. पहा, तारीख सुद्धा लक्षात ठेवायची, इयर वाईज. जुलै एकोणीशे चोवीस, ज्याला दोन हजार चोवीस ला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि मग या वर्षी पुन्हा त्याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो. बहिष्कृत हितकारणी सभा, बहिष्कृत हितकारणी सभा मुंबईमधल्या परळमध्ये त्यांनी स्थापन केलेली आपल्याला पाहता येते. आता पहा, बहिष्कृत हितकारणी सभेचे जे अध्यक्ष आहेत सर चिमनलाल सेटलवाड होते. लक्षात ठेवा, अध्यक्ष कोण आहेत? सर चिमनलाल सेटलवाड. आणि बहिष्कृत हितकारणी हितकारणी सभेचं जे ब्रीद वाक्य आहे, खूप वेळा विचारलेला प्रश्न आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे आजही आपण अतिशय प्रेरणादायक वाक्य म्हणून वापरतो. आता बहिष्कृत हितकारणी सभेचे उद्दिष्ट पहा, समाजात जागृती करणं, मानवी हक्काचं संरक्षण करणं, शिक्षण देणं आणि आर्थिक सहकार्य करणं किंवा आर्थिक मदत करणं या अर्थाने. या बहिष्कृत हितकारणी सभेच्या वतीनं सरस्वती विलास नावाचं वार्षिक जे आहे ते प्रकाशित केलं जात होतं आणि याच सभेच्या वतीनं सोलापूरला एकोणीसशे एकवीस ला एक एक हॉस्टेल स्थापन केलेलं आपल्याला पाहता येतं. अशा प्रकारे बहिष्कृत हितकारणी सभा, ठिकाण लक्षात ठेवा, अध्यक्ष लक्षात ठेवा, ब्रीद वाक्य लक्षात ठेवा, हे तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. समता सैनिक दल पुढची संस्था आहे, नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस ला स्थापन झालेली आहे. या संस्थेच्या वतीनं शारीरिक, बौद्धिक आणि लष्करी शिक्षण दर बुधवारी दिलं जात होतं, हे पण लक्षात ठेवा. नंतर महाडचा सत्याग्रह, एक्झॅक्ट डेट पण लक्षात ठेवायची, वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला झालेला आहे. ठीक आहे, महाडचा सत्याग्रह. नंतर समाज समता संघ ही जी संस्था आहे चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस ला. आता काय होतंय, एकोणीसशे सत्तावीसच्या तीन महत्वाच्या इव्हेंट आहेत, त्यामुळे एक्झॅक्ट डेट लक्षात ठेवायची. महाड सत्याग्रह वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस, समाज समता संघ चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस ला त्या संस्थेच्या वतीनं सुद्धा सहभोजन आयोजित केलेलं आहे. या समाज समता समाज समता संघाच्या वतीनं समता नावाचं नियतकालिक निघत होतं आणि त्याच्या संपादक होते देवराव नाईक, यांचे पण नाव विचारले जातात. या समाज समता संघाचे जे अध्यक्ष होते स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्याची जी पुण्याची शाखा होती ती लोकमान्य टिळक यांचे चिरंजीव श्रीधरपंत टिळक ते अध्यक्ष होते, टिळकवाड्यात त्यांची स्थापन केलेली आहे. हे सगळे महत्वाचे फॅक्ट आहेत इथं लक्षात ठेवा. एकोणीसशे पंचावन्न ला भारतीय बौद्ध महासभा त्यांनी स्थापन केलेली आपल्याला पाहता येते. मनुस्मृ मनुस्मृतीचं दहन पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला, मी म्हटलं ना एकोणीसशे सत्तावीसच्या तिन्ही डेट लक्षात ठेवा एक्झॅक्टला. ही जी मनुस्मृती दहन आहे मडके बुवा आणि बापूसाहेब सहस्रबुद्धे या दोघांनी, म्हणजे सांगण्याचं आहे की ते ब्राह्मण लोक होते आणि त्यांच्या हस्तेच केलेलं आपल्याला पाहता येतं. अमरावतीमध्ये फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस ला अंबाबाई मंदिर सत्याग्रहामध्ये अस्पृश्य लोकांना प्रवेश मिळावा म्हणून पंजाबराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन झालं होतं, त्यात डॉक्टर आंबेडकर सहभागी झाले आहेत. नाशिकचं जे काळाराम मंदिर आहे तो सत्याग्रह एकोणीसशे तीस ते छत्तीस इतके दीर्घकाळ चाललेला आपल्याला पाहता येतो. एकोणीसशे सव्वीस ते छत्तीस त्याच्या दरम्यान ते मुंबई कायदे मंडळाचे सदस्य राहिलेले आहेत, म्हणजे आजच्या भाषेत आपल्या आमदार राहिलेले आहेत. आता ज्या काही गोलमेज परिषदा झालेल्या आहेत त्या तीनही गोलमेज परिषदेला डॉक्टर आंबेडकर उपस्थित होते, लक्षात ठेवा. राऊंड टेबल कॉन्फरन्स आपण म्हणतो. सायमन कमिशन समोर त्यांनी साक्ष दिलेली आपल्याला पाहता येते. नंतर त्यांचं म्हणणं होतं की अस्पृश्याऐवजी आम्हाला प्रोटेस्टंट हिंदू हा एक पीवायक्यूच आहे, तो विचारलेला आपल्याला पाहता येतो, तो शब्द वापरा, त्यामुळे ते लक्षात ठेवा. एकोणीसशे बेचाळीस एकोणीसशे बेचाळीस ते सेहेचाळीस या दरम्यान ते मजूर मंत्री होते हे विचारलं जातं. सत्तेचाळीस ला कायदा मंत्री राहिलेले आपल्याला पाहता येतात. आता ह्या दोन फॅक्ट आहेत वारंवार विचारले जातात की सोळा ऑग-, सोळा ऑगस्ट ही तारीख लक्षात ठेवा, ते चुकून तिथं झाले. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस ला जो जाती निवाडा जाहीर केला होता रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी, त्यामध्ये त्यांनी स्वतंत्रतेऐवजी राखीव मतदारसंघ त्यांना मिळालेले आपल्याला पाहता येत आहे. इथं थोडंसं हे झालेलं आहे, फक्त लक्ष द्या. जातीय निवाडा जो आहे सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस ला आहे आणि त्या जातीय निवाड्यामध्ये अस्पृश्य लोकांना स्वतंत्राऐवजी राखीव मतदारसंघ मिळालेले आहेत. आणि मग पुन्हा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाराज झालेले आहेत. मग महात्मा गांधी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यामध्ये पुण्यामध्ये पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला पुणे करार झालेला आपल्याला पाहता येतो. त्यामुळे दोन्ही तारखा लक्षात ठेवा. सोळा ऑगस्ट मी तयार करतो. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस ही डेट जातीय निवाडा आहे, रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जाहीर केला. आणि त्याच्यानंतर पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला पुणे करार झालेला आपल्याला पाहता येतो. पुणे करारावर मदन मोहन मालवीय पण होते, त्यावेळेस महात्मा गांधी पुण्यामध्ये होते. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी फक्त तिथं क्लिअर करून ठेवा. एकोणीसशे पस्तीस ला येवल्यामध्ये त्यांनी ती अतिशय प्रसिद्ध त्यांचं वाक्य आपल्याला पाहता येतं, मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि नंतर त्यांनी पुढे जाऊन धर्मांतर केलेलं आपल्याला माहितच आहे. स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केलेला आपल्याला पाहता येतो ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस ला. त्याचे अध्यक्ष आणि खजिनदार दोन्ही पण डॉक्टर आंबेडकर होते, हे लक्षात ठेवा. भारतीय कामगारांचे दोन शत्रू त्यांनी सांगितलेले आहेत, एक ब्राह्मणशाही आणि दुसरं भांडवलशाही, हे पण लक्षात ठेवा, पीवायक्यू आहे. एकोणीसशे बेचाळीस ला अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन ही संस्था त्यांनी स्थापन केलेली आपल्याला पाहता येते. त्याचे अध्यक्ष होते एन शिवराज शिवराज आणि सचिव होते पी एन राजभोज. त्यामुळे हे दोन्ही नावं लक्षात ठेवा. आता दोन तीन शैक्षणिक संस्था आहेत. एक जुलै एकोणीसशे पंचेचाळीस ला पीपल एज्युकेशन सोसायटी मुंबईमध्ये स्थापन केलेली आहे. या सोसायटीच्या वतीनं सेहेचाळीस मध्ये सिद्धार्थ कॉलेज मुंबईमध्ये आणि मिलिंद कॉलेज औरंगाबादमध्ये एकोणीसशे पन्नास ला स्थापन केलेलं आपल्याला पाहता येतं. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आपल्याला माहित आहे. आता पहा, त्यांचं स्वतःच संस्कृतचं कुठलंही रीतसर शिक्षण झालेलं नव्हतं, तरी सुद्धा त्यांनी घटना सभेमध्ये आपल्याला माहित आहे ड्राफ्टिंग कमिटीचे ते अध्यक्ष होते, भारताची राष्ट्रभाषा संस्कृत असावी अशी मागणी केलेली आहे. आता आपण पहिल्यांदा बघितलं की त्यांचं संस्कृतचं शिक्षण झालेलं नाही, परंतु संविधान तयार करताना त्यांनी ही मागणी केलेली आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा, आपल्याला विचारलं जातं. आता त्यांचे चार पाच पाच वृत्तपत्र महत्वाचे आहेत. पहिले पहा मूकनायक. मूकनायक हे जानेवारी एकोणीसशे वीस ला सुरू झालेलं आहे. त्या वृत्तपत्राच्या सुरुवातीला संत तुकाराम महाराज यांचे वचन किंवा अभंग छापलेला असायचा. याच्यासाठी शाहू महाराजांनी सहकार्य केलेलं आहे. मूकनायकचे संपादकाचे नाव पण लक्षात ठेवा, पांडुरंग भटकर आणि ज्ञानदेव घोलप हे विचारलं जातं. बहिष्कृत भारत या नावाचं वृत्तपत्र एप्रिल एकोणीसशे सत्तावीस आहे. दर रविवारी प्रकाशित व्हायचं. पाक्षिक आहे, पाक्षिक म्हणजे दर पंधरा दिवसांनी प्रकाशित होणार. त्याची फी जी आहे दीड आणा होती आणि वार्षिक वर्गणी तीन रुपये होती. बहिष्कृत भारतवर संत ज्ञानेश्वर महाराज यांचे अभंग असायचे. जे शतपत्रे आहेत ते शतपत्रे त्यांनी बहिष्कृत भारतमध्ये पुन्हा पुनर्मुद्रित केलेले आहेत आणि हे वृत्तपत्र एकोणीशे एकोणतीस ला बंद पडलेलं आपल्याला पाहता येतं, आर्थिक कारण राहिलेलं आहे. समता जी आहे एकोणीशे अठ्ठावीसचं वृत्तपत्र आहे, देवराव नाईक त्याचे संपादक आहेत. वृत्तपत्र संपादक त्याच्या डेट हे सगळं लक्षात ठेवायचंय. जनता एकोणीशे तीसचं आहे, पाक्षिक होतं, त्याचे संपादक पहा देवराव नाईक आणि कडेकर आहेत आणि बीसी कांबळे असे तीन संपादक आहेत. प्रबुद्ध भारत जे आहे एकोणीशे छप्पनचं आहे. जनता वृत्तपत्राचंच पुढे जाऊन प्रबुद्ध भारत झालेलं आपल्याला पाहता येतं. जनता वृत्तपत्राच पुढे जाऊन प्रबुद्ध भारत या नावानं पुनर्प्रकाशित केलेलं आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ग्रंथ खूप महत्वाचे आहेत. त्यांनी एम ए शिक्षणासाठी प्राचीन भारतातील व्यापार हा ग्रंथ लिहिलेला आपल्याला पाहता येतो. भारतीय राष्ट्रीय नफ्याचा वाटा हे पुस्तक त्यांचं प्रसिद्ध आहे. The evolution of the provincial finance in British India हे पुस्तक प्रसिद्ध आहे. Caste in India India, annihilation of caste, thoughts on Pakistan, Ranade Gandhi आणि जिना
या पुस्तकामध्ये त्यांनी गांधी आणि जिनावर टीका केलेली आहे, तर रानडे यांचं कौतुक केलेलं आपल्याला पाहता येतं. What Congress and Gandhi had done to untouchable या नावाचं एक पुस्तक आहे. Who were Shudras, the problem of the rupee,
thoughts on linguistic take, जे काही भाषावाद होता, आपण संयुक्त महाराष्ट्राची चळवळ किंवा इतर आंध्र प्रदेशची चळवळ, त्यावरचं पुस्तक आपल्याला पाहता येतं. रिडल्स इन हिंदुइझम हे आहे आणि त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेलं एक पुस्तक आहे बुद्ध अँड his धम्म, हे अतिशय प्रसिद्ध त्यांचं पुस्तक पाहता येतं. अशा प्रकारे डॉक्टर आंबेडकर यांचं जे साहित्य आहे ते आपण पाहिलेलं आहे. आता त्यांचं शिक्षणासाठीचं पहा, एम ए मध्ये त्यांनी अर्थशास्त्रातील प्राचीन भारतातील व्यापार हे अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठातून पूर्ण केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांचे पीएचडी जे आहे ते अमेरिकेतून कोलंबिया विद्यापीठातून केलेले आहे. त्याचं पीएचडीचा थिसिस जे आहे ज्याला आपण प्रबंध म्हणतो तो पहा, the national dividend of India a historical and analytical study हे आपल्याला पाहता येतं. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून त्यांचं शिक्षण झालेलं आहे. जर्मनीतल्या बॉन युनिव्हर्सिटीमधून सुद्धा त्यांनी लॉची डिग्री पूर्ण केलेली पाहता येते आणि लंडन विद्यापीठाची डीएससी पदवी मिळवणारे पहिले भारतीय आपल्याला पाहता येतात. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे परीक्षेसाठी आवश्यक आहे तो सगळा कंटेंट इथं कव्हर केलेला आहे. Thank you.